नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. कोणता किल्ला शिवाजी महाराजांच्या जन्मस्थान म्हणून ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ला. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण अजिंठा लेण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन बी संभाजीनगर, संभाजीनगर अजिंठा लेण्यासाठी प्रसिद्ध आहे. मुला आणि मुळा ह्या नद्या कोणत्या शहरातून वाहतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. तर चला नेक्स्ट. ताडोबा उधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे option C option B Chandrapur, Chandrapur या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची समाधी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच माहीत असायला पाहिजे. तर मी सांगतो त्या त्याचं उत्तर ऑप्शन ए देहू हे आहे. सह्याद्री पर्वतरांगांना आणखी कोणते नाव दिले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी पश्चिम घाट. तर चला नेक्स्ट प्रश्नाकडे वळू. कोणत्या नेत्याने संयुक्त महाराष्ट्र आंदोलनचे नेतृत्व केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए यशवंतराव चव्हाण हे आहे. शिर्डीचे साईबाबा मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन सी धाराशिव. आधीचं नाव आहे धाराशिवचं म्हणजे अहमदनगर. महाराष्ट्रातील कोणते बंदर सर्वात मोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे जे एन पी डी Nhava Sheva. भारताच्या अर्थसंकल्पात विनाशुल्क बंदर म्हणून ओळखले जाणारे बंदर कोणते? तर याचं उत्तर आहे मुंबई बंदर.